बरं चाललंय बाबा, आनंदात.
बायका पोरं, आई शाळेला जाते का?
आई शाळेला. अरे आईच्या तोंडात जात नाही आता, आई एका जागेवर बसून म्हणतो आई शाळेत जाते का?
मला सांगा, तुमचं लग्न झालं, तुम्हाला पोर आहे, आहे का नाही?
होय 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 होय,
मग त्या पोरांना शाळेत घेऊन कोण जाती?
आई जाते की
हा, म्हणून म्हटलं आई शाळेत जाती का?
जाते, अजून जाते जाते. हा
जाते ना, बरोबर आहे.
गणेश,
आता आपण दोघ जण जमलो.
चार घराचं खेडं प्रगतीपथावर आहे.
होय,
चार घराचं खेडं प्रगतीपथावर आहे. गावादारी हागणदारी मुक्त, गाव झाले व्यसनमुक्त, गाव तंटा मुक्त.
बर
ही आता वारी छोटीशी आहे, पांढरीवाडी छोटीशी, पण कार्यक्रम केवढा मोठा जबरदस्त आहे गावात, बघितला का?
बर, अच्छा अच्छा, हो
आज मर्याईची यात्रा, आई मर्याई म्हणजे फार कार्य देवस्थान आहे आणि ती यात्रा संपन्न होत आहे.
बरोबर आहे. हा,
आपल्या गावात यात्रा वगैरे असं जमिना कधी काय भरलाय का रे?
नाही नाही,
हा, प्रामुख्याने यावर्षी आपली यात्रा भरवायची, पण यात्रा भरत असताना एक करूया, ते गावचा जुना मुरब्बी पुढारी माझा मित्र जगन्नाथ, जगन्नाथ म्हणावं तुम्हाला बबनराव गुडेकरांनी बोलवले
हो, हा, काय कोण? हा, नाही नाही, मी बोलवणार नाही, तुम्हीच बोलवून घ्या.
का?
अहो त्याचं माझं लय मोठं भांडण झालंय हो, ते मी तुम्हाला नंतर सांगतो.
का रे का बॅग मारू आ जगान
हा, नमस्कार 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 नमस्कार.
मित्राला मित्र भेटे.
मनातला संशय फिटे.
जगन, माझं नियोजन असं आहे, या वर्षी आपण कार्यक्रम गावात आणायचा.
कसं आहे दादा, गावात तमाशा आणायचा कार्यक्रम ठरवायचा म्हणल्यावर पैसे पाहिजे.
हो हो हो
गावात तमाशा आणायचं म्हणल्यावर पैसे पाहिजे.
हो हो हो,
आता आपल्या तिघाकडे गु खाया रुपया नाही.
काय झालं?
अरे पैसे पाहिजे का नको?
भरल्या गु खाया पैसा लागतो मी रे, आता येडा मार्गी व्हायची गावाच्या बाहेर नाही.
मग मग माझ्या अगोदर तू जाऊन आलायस काय?
गावात होय रे. हा
दादा त्याची एक म्हण अशी आहे, अंधार खूप झाला त्याला दिवाच पाहिजे, अंधार खूप झाला त्याला दिवाच पाहिजे, आणि ह्या महाराष्ट्रावर आणलं होतं त्याला जिजाबाईचा शिवाच पाहिजे, शिवाच पाहिजे.
बरं का जगन, हा कार्यक्रमाने आपण जायचं, इथं नाही थांबायचा, कोल्हापूरला.
हा मग कुठं जायचं? मग असं करूया की हे बघा, बिगर पैशाचा कार्यक्रम आणायचा.
हा
ह्यांची बी करमणूक झाली पाहिजे ना आपली बी करमणूक झाली पाहिजे.
काय सांगतोस काय काय केलं पाहिजे?
हा, पैसे तरी आपल्या खिशात राहिलं पाहिजे, आपल्या सगळ्याची करमणूक झाली पाहिजे, ही बसलेली ह्यांची बी झाली पाहिजे आणि आपली बी झाली पाहिजे.
हो राहिलं पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे. बिन पैशाचा कार्यक्रम, बिन पैशाचा कार्यक्रम कुठला रे?
हा आग्या मग उठूया.
आणि तोंड शोधून घराला जाऊया आम्ही.
नेमकं करायचं काय आता लगेच?
कोल्हापूरला जायचं. कोल्हापूरला एक पापाचं तिकीट आहे, असं ठिकाण आहे, त्या ठिकाणी ऑर्केस्ट्रा, लावण्या, जागरण, गोंधळ, तमाशाचा कार्यक्रम येतात, तर आपण ठिकाणी जायचं.
बर, हा बर, आता लगेच चला चला की.
हो चला.
काय बोर्ड लागले बघा गणेश, अली अलीकडे बोर्ड बघा.
आ, हा
I I किती बोर्ड छान लागल्यात.
बर.
अ हो अ गाभणराव
गाभणराव
आले का? मी बमणराव, तू म्हणतोस, तू गाभणराव म्हणतोस.
कान आहेत का पंचायत का मडी सगळं बांधली रे.
मधला बोर्ड बघा.
काय लिहिले?
येता कणकण तापाची
एता कणकण तापाची
तपासणी करा बापाची.
कुणाच्या तुला तमाशाचा बोर्ड वाचायला तू सरकारच्या दवाखान्यात गेला तुम्ही, तू सरकारच्या दवाखान्यात गेला तुम्ही.
आले का? तो बोर्ड हे ना वाचाय सांगितला.
काय गाडी आहे
अलीकडे बघा, अलीकडला बोर्ड.
तमाशा बोर्ड वाचा की तमाशा हा कुठला आहे रे?
शिकलेली आई गरोदर आई.
शिकलेली आई.
आले का? मधला वाचाय सांगला, तू अलीकडला सांगतोय. हे बघा, हे बघा, आपले दात व स्वच्छ राखण्यासाठी
हा. आपले दात स्वच्छ व निरोगी राखण्यासाठी जेसीबी दात पाडून घ्या.
जेसीबी वापरा.
अरे तुला वाचा येत नाही, बोला येत नाही, मध्ये मध्ये कशाला करतोस?
येते आवाज बघू.
मग ह्यो बोललो
हा हा
होय.
हात की
अक्षर न गांडीत गांड का घातलं?
आले का? ती जोड अक्षर आहे, ती जोड अक्षर आहे ना काय आईला तुला येऊ नका म्हटलं तर त्या डब्यात घुसायला लागायची. पलीकडला बोर्ड वाच, पलीकडला
येथे आणि येथे
किती दिवस झाले?
वाचाय सांगितलं का वाचतोयच काय?
त्या बोर्डापाशी लिहिलंय येथे आणि येथे.
हा, आणि पुढं हे आहे मग. ए आता इथं थांबायचं नाही.
ए ए ऐक, येथे आणि येथे.
हा, येथे हे हातात आहे. पुढलं सांग, पुढला पुढला वाच.
हा येथे एसटी वरून पाणी वाहत असताना फुल पलीकडे नेऊ नये.
येथे हा
तमाशा पांढरेवाडीत आलाय, पांढरेवाडीत.
नाही नाही तमाशा आणायचा नाही.
तर
गेल्या वर्षी तमाशा आणला, तमाशा आणला.
हा मग काय झालं?
काय तमाशा चांगला झाला हवी.
ए, थांब, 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 सांग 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 सांग.
इकडे इकडे तमाशा आणला.
अरे काय झालं मग?
गावात तमाशा चालू होता.
हा
आता म्हणलं जायचं, रेशल चालू आहे, जाता जाता दोन गाणी ऐकायचं निघून जायचं.
हा
मला बघितलं ती जाडी पोरगी नाही का, पडदा खाली केला.
हो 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 हो.
मला बघितलं त्या पोरीनं पडदा खाली केला. मी बी काय केलं, मागणं गेलो आणि पडदावर केला आणि पडद्याच्या आत वाकून बघतोय, पण आत आवाज वेगळाच होता.
काय केलं? ढोलकीचा, प्याचा, अर्गनचा, रोटचा, तुंब्याचा, मग कसला आवाज होता?
नव्हता नव्हता हॅट नव्हता नव्हता नव्हता. असा आवाज होता, चुळ चुळ चुळ
चुळचुळ आवाज आलाय तिथं का बाया मुतत होता बे.
एका खुळ खुळ
पडतील का?
खुळ खुळ आवाज होता.
एक काम करूया, कार्यक्रम कार्यक्रम चालू आहे आता पांढरवाडी, लांबले चार गाणे ऐकायचे.
हा जाऊया जाऊया,
कार्यक्रम आम्हाला लगेच लगेच करा करायला पैसे ॲडव्हान्स आणि कार्यक्रम आपल्या गावाला ठेवून द्या.
लगेच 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 करा करायचा आणि कार्यक्रम ठरवायचा. ए गणेश इकडे इकडे जायचं, त्या बाईकडे जायचं, मेन मालकीन, त्या मालकीनकडे जायचं.
बर हा काय
माझी ला आवडीची लावणी त्या बाईला तू जाऊन सांगायचं.
कोणची? बर, त्याच्या आवडीची लावणी.
काय सांगायचं?
तुझ्या मी देतो पैसे.
माझ्या आवडीची लावणी. यांची पाचशे पाचशे वर्गणी असते, माझी दोन हजार वर्गणी असते.
अरे वा, शौकीन आहे.
मी इथं पुढं बसणार, लावणी ऐकणार आणि घरी निघून जाणार. लावणी कुठली? आबाची. आबाची लावणी कशी?
तुम्हाला पटते का आबाची लावणी?
आबाची लावणी, आबाची आबाची लावणी कशी? वळकीन वळख तुम्हीच काढली, वळकीन वळख तुम्हीच काढली, मोक्यात बोलून थेट आबा जरा सरकून बसा की नीट.
अरे वा, नीट
कसे?
नीट.
उजव्या बाजूची काढ.